महाराष्ट्राचा सर्वात मोठा धक्कादायक सर्वे आला आहे समोर. भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. स्वतः भाजपच्या सर्वात मोठ्या जागा जाणार, यातच दोन्ही सहकाऱ्यांना मात्र महाराष्ट्राने लोळवले. नेमक्या महाराष्ट्रात विधानसभेला कुणाला मिळणार किती जागा, सर्व सात पक्षांच्या जागांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात अवघ्या दीड महिन्यावरती निवडणुका येऊन पोहोचल्यात. त्याच्या अगोदर हा महत्त्वाचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. केंद्रात देखील सरकार बदलणार असणारे महाराष्ट्रात होणार का सत्तांतर, बघूया सविस्तर. पहिली जागा येते ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे, यांची महाराष्ट्रात दोन टक्के यांना मतं पडतील आणि साधारणतः वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्रात दोन आमदार येऊ शकतात असा हा सर्वे सांगतोय. वंचित बहुजन आघाडीने ऐनवेळी बदलली आपली भूमिका, यामुळे त्यांना महाराष्ट्रात मोठा फटका बसत आहे. त्यानंतर दुसरा पक्ष येतोय तो म्हणजे प्रहार. प्रहारला देखील महाराष्ट्रामध्ये बच्चू कडूंच्या प्रहारला दोन टक्के मतं मिळतील, मात्र प्रहारचे तीन आमदार महाराष्ट्रात येतील. उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेल्यामुळे प्रहारला हा मोठा झटका महाराष्ट्रात बसताना दिसतोय. यामुळे आगामी काळात बच्चू कडू यांची भूमिका महत्त्वाची ठरेल. त्यानंतर पुढचा पक्ष आहे तो मनसे. मनसेचे पाच टक्के यांना मतं पडतील आणि मनसेचे पाच आमदार महाराष्ट्रात निवडून येतील. राज ठाकरेंची प्रत्येक वेळी लोकसभेला विधानसभेला बदलती भूमिका लक्षात घेता लोकांनी विश्वास टाकण्याचा थोडं बाजूला सारला आहे. त्यामुळे राज ठाकरे देखील हे भाजपचाच मोठा फटका बसतोय. त्यामुळे पाच आमदार ठाकरेंचे येऊ शकतात अशी शक्यता आहे महाराष्ट्रात. त्यानंतर दुसरा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. सहा पॉईंट नऊ टक्के मतदान मतदान होईल आणि तेरा आमदार येतील. अजित पवार यांनी शरद पवारांना सोडल्यानंतर मात्र त्यांच्या पाठीमागे शुक्रकाश लागल्याचे दिसतंय, कारण की बहुतांश आमदार हे शरद पवारांच्या सोबत गेल्यामुळे अजित पवारांना हा फटका बसेल असाही सर्वे सांगत असल्यामुळे अजित पवारांची डोकेदुखी पुढील काळात वाढलेली पाहायला मिळेल. त्यानंतर जो पक्ष म्हणजेच शिंदेगट शिवसेना, त्यांना अकरा टक्के मतं पडतील. महाराष्ट्रात एकोणीस आमदार यांची येऊ शकतात. उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर महाराष्ट्रात शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांमध्ये वितुष निर्माण झाले. मात्र बहुतांश आमदार पाडण्यासाठी ठाकरेंनी व्यूहरचना आखली आहे. याचा सध्या तोटा शिंदेंना महाराष्ट्रात बसतोय. त्यामुळे यांचे एकोणीस आमदार येतील. इतरत्र साधारणतः एकतीस आमदार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेच शिंदेंना भारी पडतात का हे पाहावं लागेल. लोकसभेच्या तुलनेत ठाकरे भारी पडलेले होते. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. यांना सतरा टक्के मतं पडतील. महाराष्ट्रात एकोणचाळीस आमदार शरद पवारांचे येऊ शकतात. त्यामुळे पवार पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात बाजी मारतील अशी शक्यता आहे. सगळे आमदार गेल्यानंतर मात्र पवारांनी आपली व्यूहरचना आखत राज्यात पुन्हा एकदा आपलं डोकं वर काढत संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देत आपल्या जागा वाढवल्या आहेत. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का बसेल.
त्यानंतर पुढचा पक्ष आहे तो काँग्रेस आय. काँग्रेसला तेवीस टक्के मतदान पडेल. सत्तावन्न आमदार काँग्रेसचे येऊ शकतात. काँग्रेस यावेळेस महाराष्ट्रात मुसंडी मारेल. सगळे पक्ष फुटले, परंतु काँग्रेस मात्र जागेवर स्थिर राहिली. याचा फायदा सध्या काँग्रेसला होत आहे. उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांसोबत घेतल्यामुळे काँग्रेसला फायदा होत आहे. पुढचा पक्ष येतोय शिवसेना ठाकरे गट. त्यांना सत्तावीस टक्के मतं पडतील. महाराष्ट्रात ठाकरेंचे जवळजवळ पासष्ट आमदार येऊ शकतात अशी शक्यता आहे. या सर्वेमुळे उद्धव ठाकरेंना बळ मिळाल्याची ही चर्चा आहे. जर असं झालं तर उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात अशी शक्यता आहे. शिवसेना पक्ष गेल्यानंतर आणि उद्धव ठाकरेंनी कोविड काळात केलेलं काम या सगळ्यांना एकत्रित करून ठाकरेंना सध्या महाराष्ट्रात मोठी सहानुभूती मिळताना दिसत आहे. त्यामुळे आगामी काळात ठाकरे देश देशाचं राज्याचं नेतृत्व करतील. भाजपला एकतीस टक्के मते मिळतील आणि भाजपचे बहात्तर आमदार राज्यात येऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटा समजली जाते, कारण की गेल्या वेळेस एकशे सहा आमदार आले असताना आता डायरेक्ट बहात्तरवरती येणं ही भाजपसाठी सर्वात मोठी नामुष्की असेल. नेमकं का घडलं असं त्याच्यावरती भाजप आत्मचिंतन करेल. मात्र महाराष्ट्रात मुख्य दोन पक्षांना फोडल्यानंतर हा भाजपला मोठा हादरा बसलाय असे सध्या सांगितले जात आहे. मित्रांनो, यामुळे राज्याच्या राजकारणात पुढील काही दिवस खूप मोठे बदल होतील. आपल्याला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील? आपणही आपल्या जागा आमच्या कमेंटद्वारे कळवा, म्हणजे महाराष्ट्राचा सर्वे आपल्याला परिपूर्ण करता येईल. मित्रांनो, यानंतर भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.